अहो चप्पल घाला. <laughs> आई बसली. अहो पलंगावर बसा. <laughs> आई बसली. अहो गादीवर बसा. आई बसली. बाया 9 दिवस जीवाला काही खात नाहीत, जीवाला खात नाहीत बायका. अगं माझ्या जीवाला भाकर खा. आई बसली. बाप बसत नाही का कधी? कमाईच बसते सारखी.
की रामाच्या मनात शंका आली एका क्ष माणसाच्या, मी जाणीवपूर्वक जातीचे उल्लेख टाळते, एका क्ष माणसाच्या सांगण्यावरून रामाच्या मनात शंका आली की 14 वर्ष सीता तिकडे एकटी होती, परंतु काय अशी शंका कधी सीतेच्या मनात आली नसेल का? रामराव काय मला एकटीलाच विचारता बरं सारखं सारखं की 14 वर्ष तिकडे होतीस, एकटी होतीस. अहो रामराव, 14 वर्ष मी इकडं लंकेत असताना तुम्ही पण तिकडं जंगलात शबरीसोबत उष्टे बोरं खात फिरतच होतात की. हा, मग तुमचं काही कुठं हमने तुमको देखा तुमने हमको देखा, रामराव कुछ हुआ की नहीं? मी कृष्णाला मानणार नाही. काय करायचा कृष्ण? बायकांची कपडे पळवायचा, बायका आंघोळीला बसल्या तर त्यांना चोरून बघायचा, बायका कुठे काही बाजार बिजारला गेला तर त्यांना छेडायचा, आणि मग इकडे आसाराम बिसाराम सगळे सांगतात. हा, भगवान कृष्ण जब गोपिकाओं के संग वृंदावन में रासलीला करते हैं, बड़ा आनंद आता है, बड़ा आनंद आता है. आईला आनंद आता है. आता विचार करा, समजा आमच्या एखाद्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या पोराला जर आम्ही म्हणलं, ए जा रे भाऊ एखाद्या कॉलेजमध्ये जा, हा, आणि छेड एखाद्या पोरीला, ट्युशन बिउशनला चालली असली, आणि आमच्या एखाद्या पोरानं जाऊन छेडलं समजा, आणि पोरगी जर म्हणली का रे घरात आई बहीण नाही का, आणि पोरग जर म्हणलं हे पहा मॅडम, घरात आई आहे, बहीण आहे, सगळी नाती आहेत, सगळ्या नात्यांची अहमियत आम्हाला कळते, मात्र मैं कृष्ण का अवतार हूं, ये मैं नहीं कर रहा हूं, कृष्ण मुझसे करवा रहा है. चालतंय? हा, त्यांनी केली तर रासलीला आणि आम्ही केलं तर कॅरेक्टर ढिला होय. हा, तुमचं वल्ल बी जळतंय आणि वाळलं बी जळतंय, आणि आमचं का नुसतं धुपत का? हा, नुसता धूर का? काय चाललंय नेमकं? राम आणि कृष्ण हे थोतांड आहे, आम्ही त्याला मानणार नाही हे सांगून ठेवलं. आणि जर तिला विचारलं माय नाव काय ठेवलं पोराचं, मुलाचं नाव काय ठेवलं, बाई सांगते याचं ना नाव वैभव ठेवलं. मग का बरं? वैभव लक्ष्मीचे उपास करत होते, वैभव ठेवलं. नाव काय ठेवलं? संतोष ठेवलं, संतोषी मातेचे उपास करत होते. नाव काय ठेवलं? नरेंद्र ठेवलं. का बरं? नानीच्या नरेंद्रनाथाच्या वाऱ्या करत होते. वाऱ्या करता करताच झालं, वाऱ्या करता करताच. हा, आता विचार करा, वैभव लक्ष्मीच्या नवसाचा वैभव, संतोषी मातेच्या नवसाचा संतोष, नरेंद्रनाथाच्या नवसाचा नरेंद्र.
नवऱ्याच्या नवसाचं एखादा हाय का नाही?
रेड्याला शिकवण्याचे सामर्थ्य इथल्या संतांमध्ये आहे म्हणून चमत्कार. अरे तुम्ही रेड्यांना शिकवलं रे, माणसांना कुठं शिकवलं तुम्ही? माणसांना नाही शिकू दिलं. ह्यांची संस्कृती कशी, रेड्याला शिक शिक म्हणून मागे लागतायत, माणसाला शिकू द्यायचं नाही. ह्यांची संस्कृती काय, माणसाला भाकर द्यायची नाही, मुंग्या शोधून शोधून साखर घालायची आहे, माणसाला पाणी द्यायचं नाही.